जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कांदा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. या चॅनलवरती पुढील व्हिडिओ कांदा दर संदर्भात अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जे सबस्क्राईब करतील त्यांना पाहायला मिळेल. तर इथे अपडेट पाहू शकता. कांदा जिरायत शेतकऱ्यांचे पीक आहे, दोन पैसे त्यातून मिळतात म्हणून तुम्ही सारे कष्ट करता, पण दुर्दैवाने ज्यांच्या हातात देशाचे धोरण ठरवण्याचे अधिकार आहेत त्यांना तुमच्या कष्टाला किंमत द्यावी ही भावना येत नाही, अशी टीका शरद पवार यांनी केंद्र सरकारच्या निर्यात बंदी धोरणावर केली आहे. तर पुढे पाहू शकता, केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातली आहे. केंद्र सरकारच्या कांदा निर्याती बंदीच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी सोमवारी शरद पवार यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये आंदोलन केले. हे तर आपल्याला पाहायलाच मिळालं. या आंदोलनात शेतकऱ्यांनी सहभागी होत मुंबई आग्रा महामार्गावर रस्ता रोको केला. केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कांदा निर्यात बंदीची निर्णयाचा विरोध केला. आंदोलक शेतकरी आणि नेत्यांनी यावेळी कांदा निर्यातीमुळे झालेल्या कोंडीची व्यथा मांडली. तर आता शरद पवार यांनी पुढे काय पाऊल उचलणार आहेत का नाही व शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती मिळत होती की शरद पवार जे आहेत ती अमित शहांची भेट घेणार व त्यामध्ये जे आहे ती काही कांदा निर्यातीबाबत तोडगा काढण्याची शक्यता होती, परंतु आता ती भेट जी आहे ती भेट जी घेणार होती ती आता रद्द झाली असं आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर आता पुढील अपडेटमध्ये आपण जाणून घेणार आहोत कांदा दर वाढण्यासाठी काय पोषक स्थिती आहे का, सरकार काय निर्णय घेणार आहे का. जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.